आस्ते कदम, आस्ते कदम महाराज.
जय
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. तर मित्रांनो, सर्वांना गुड मॉर्निंग. आता आम्ही निघालो गडावरती आणि सगळे आता नाश्ता करतात. होय, सगळ्यांची तयारी चालू आहे नाश्त्याची. साईड ठेवा, थोडं साईड ठेवा जरा. हे बघा, सकाळ त्यांचा नाश्तो बघा, मॅगी खातात मॅगी सकाळची. वा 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 वा, थंड थंड पावसात गरम गरम मॅगी. नीरजजी,
हा, मी मॅगी वाटतोय. छान छान मॅगी केली आहे आणि अ, असे मॅगी मॅगीमध्ये वाटाणे पण टाकले आणि मी आता घेऊन चाललो.
मीना आमच्याकडे भरता प्लेटी. बरोबर बरोबर. तर मित्रांनो, मॅगी पण आहे आणि कांदे पोहे पण आहेत, ऑप्शनल दिला त्यांनी. चला आता मित्रांनो, सगळ्यांनी आता घेतलं नाही, आपला सामान घेतला नाही या. आता आता ऑलरेडी सव्वा नऊ साडेनऊ झाले आहेत. आता किती वेळ लागता वर पोचू काय माहीत. My sister is ready. नाही बघा, सगळ्यांचा फोटो सेशन चालू आकडे. हाय हाय मित्रांनो, वरती धुकं बघा आहे ती बघा, एक नंबर. सगळे तयार काय? छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवाजी. वा वा, चला चला. महादेव आक्रमण. तर भरपूर गाडी लागलेली होते बघा, गर्दी मॉप आ मॉप गर्दी आहे बघा. आणि सगळी आमची मंडळी. तर मित्रांनो, हे बघा सीन. ॲक्च्युली सुरुवात आकडना गडावर जाऊची, अजून काय झाला सुरू झाला नाही. या सुरुवातीकच काय सीन आहे बघा, खूपच अतिशय सुंदर वातावरण हा मित्रांनो, अतिशय भारी वाटतात. आणि खरं सांगू तर आता ब- जी फिलिंग आहे ना ती फार वेगळी आहे. एक तर पावसात दिला, त्यात गडावरती, त्यात रायगड. तर मित्रांनो, हे बघा रोपवे कडे हा तो तकडना वरणा खाली लो, तकडना थैना वरून तो खाली लो, तर ह्याकडे गडा.
तर मित्रांनो, आता आम्ही ह्या साईडला चाललो. ॲक्च्युली रोपवेचा ह्या साईडला ज्यांका जायचं ना रोपवेन, त्यांका ह्या साईडला हकडं आहे बघा, ह्या साईडने हय रोपवे साईडला जाऊचा. आणि हे आम्ही ज्यांका हय गडावरनं चालत जाऊचा ते ह्या साईडने. तर आमचे काही जण गेलेत, चालत गेलेत.
नहीं नहीं चल के जा.
चलो की क्या पक्का?
हाँ चलोगी. हाँ जी, कुछ नहीं, चलो.
तर मित्रांनो, तर बघा काय झाला बघा. ॲक्च्युली ना जाऊ दे, राहून दे, काढते. आता झाला असा की छत्री घेऊ शकत नाही, घेतलंय तर मग आ
हे आता आम्ही जातोय रायगड किल्ल्यावर आणि आता आम्ही जातोय रायगड किल्ल्यावर. तुम्ही येताय काय? आणि एवढ्यात भर पावसात पण हे तुमच्यासाठी ब्लॉग बनवत आहेत, हे कौतुक करण्यापेक्षा पण जास्त आहे. आणि मी आशा करतो की तुम्ही यांच्या ब्लॉगचे व्हिडिओ फॉलो करा आणि यांना सबस्क्राईब करा आणि यांना लाईक करून यूट्यूबवर चांगलं प्रोत्साहन द्या, ही मी आशा बाळगतो. ठीक आहे.
Thank you Neeraj. करा करा. प्रत्येक वयोगटातली मा माणसं आमच्या बरोबर आहेत, यंग, छोटे मोठे सगळे, जे काही इंग्लिश येता, मराठी येता, हिंदी येता, पंजाबी येता, साऊथ येता, सगळे आहेत, सगळे आहेत यावेळी.
यंदो रायगड आपलं जसा
यंदो <laughs> यंदो यंदा रायगड.
यंदा यंदा आपलं जसा.
हा तर मित्रांनो, आता आम्ही अकडनं अकडनं येला ना सगळे, आता डायरेक्ट हायवे चालला.
सुरुवात केलेली आहे आपण.
काय काय काय
दहा वाजता आपण गड चढायला सुरुवात केलेली आहे.
येस, दहा वाजता ना.
सकाळचे दहा वाजलेले आहेत.
जय महादेव. मित्रांनो, या वातावरण बघा, एक नंबर वातावरण हा. पाऊस काय थांबत नाही, एकदम रिमझिम पाऊस हा, आणि त्यात ह्या वातावरण बघा, हा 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 एक नंबर. मित्रांनो, अतिशय म्हणजे अतिशय भारी क्षण आहे. मी कसं वाटतंय हा ना,
मस्त. येस.
काय धुकं बघा पडली ती. तर मित्रांनो, आता ॲक्च्युली मी छत्री धरले म्हणून मग काय कॅमेरा माका काढता येईल बाहेर, नाही तर काय वाऱ्यामुळे ना छत्री बंद करू लागणार आणि प्लॅस्टिक मध्ये टाकून मला आता शूटिंग करायला लागणार. चला मित्रांनो, हे बघा, हे आपल्या पायऱ्यांची सुरुवात, गडाची सुरुवात, पायऱ्यांची सुरुवात आकरण झाली. चला मित्रांनो, हे बघा, काय दिसत नाही खालचं अजिबात.
सगळे राजगाना गर्जना चालू हा. चला तर मित्रांनो, लय भारी फिलिंग हा. अतिशय म्हणजे अतिशय एवढा भारी वाटला ना, कसं वाटा हेमताजी?
खूप छान.
है ना, एक नंबर.
आठ जानेवारी ही किल्ले रायगड तिथे जी वास्तू आहे तिथे आम्हाला देण्याचा मौका मिळाला आहे आणि खूप खूप छान वाटतंय.
हां बरोबर ना ताई? हा हा हे बघा, बोला बोला ना.
काहीतरी बोलायचं वाटतं. जेव्हा मी पहिल्यांदा इथे आलेली तेव्हा मला असं काही माहिती नव्हतं की काय असेल रायगड. पण जेव्हा आली, चढली रायगड, त्याच्यानंतर शिव शिवाजी महाराजांबद्दल, सगळी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल खूप असं क्युरियोसिटी वाटायला लागली की काय असेल त्यांची लाईफ.
हां हां
हालाकी पुस्तकांमध्ये शिकलेलो, पण आज आज आपल्याबरोबर जी मुलं आलेली आहेत ती खूप लकी आहेत की त्यांना आज हा योग भेटलेला आहे.
आणि आज कुठेतरी अभिमान वाटतोय या.
येस येस आणि ते पण ह्या वयात.
हा.
वा, हे बघा, यायना सुरुवात आकड नाही बघा, असा असा वर जाऊन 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 वर माझा हात दिलो. हे बघा, अजून लय पुढे. तर मित्रांनो, हे गड किल्ले आहेत ना, हे राहिले कारण का ही महाराष्ट्राची ॲक्च्युली खरी ओळख काय असेल ती आहे. छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की गड किल्ले हे नातं आलंच है ना. त्यामुळे हे टिकले तर आपले महाराज येणाऱ्या पिढीनपिढी जोपर्यंत ही पृथ्वी राहील ना तोपर्यंत शिवाजी महाराजांचं नाव राहील. त्यामुळे गड किल्ले महत्त्वाचे आहेत, फार महत्त्वाचे आहेत. मित्रांनो हे बघा, खाली बघा काय वातावरण आता, बापरे. हे सगळं मूळ रस्तो आहे बघा, छोटा रस्तो आकडे, पण चालतं हळूहळू करून सगळेजण. बापरे, चला मित्रांनो ह्या बघा, बापरे काय वातावरण आहे बघा.
आमका आहे बस
इथे फार मोठं झालं तो बघा, आम्हाला तुम्हाला दिसतो की नाही क्लिअरली, माफ करा मला, कारण का कॅमेरामध्ये पाणीच आहे म्हणून प्लॅस्टिक घातलं आहे. तर बाबा गडावरनं खाली नेतात लाकडा बरं पावसात. चला
जरा जमू.
म्हणून काय वातावरण वाटतं बघा, एक नंबर वातावरण खरं सांगतो मला. भर पावसानं चालताना जी मजा येते ना आणि त्यात हां <laughs> मित्रांनो I hope तुम्हाला दिसतंय बघा कसा काय वाटतं बघा नजारा.
आणि हा येत नव्हता त्यात, हा येत नव्हता.
मित्रांनो हे बघा, हे बघा ना सगळे वर चढतात आणि पाऊस बघा काय आहे तो, जबरदस्त पाऊस आहे मित्रांनो. हे बघा, हो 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 मित्रांनो हे बघा, झरे बघा.
तर मित्रांनो, पूर्ण ॲक्च्युली कॅमेरा सगळं झालो, भिजलो माझे, म्हणजे ॲक्च्युली प्लास्टिकच्या आतमध्ये पाणी झाला, नीट धड काय दिसत नाही मागाकडे. <laughs> एक नंबर पाऊस आहे, एक नंबर. आणि काय फिलिंग आहे त्याला. हे बघा, असा होता. चला. कंटाळाच थकू झाला,
हाय, जरा रेस्ट घेतो, एनर्जी.
घ्यावा घ्यावा घ्यावा. <laughs> तर मित्रांनो, हे बघा काय जबरदस्त आहे बघा, वरणाचं पाणी येतं ना, हे बघा अकडना तो वरणा येता धबधबो खाली, तो आहे ना आहे ना आहे ना आहे जो कसो खाली गेलो. हे बघा आकडे काय वाटतं बघा, एक नंबर. तर मित्रांनो, माझ्या फ्रंट कॅमेरा थोडा कॅमेरा गेलो, हे बघा काय वाटतं बघा, जबरदस्त पाऊस, जबरदस्त सीन. म्हणलं काय सांगू तुमका, भावना भावना सांगता येत नाही तुमका आता, एवढा भारी वाटता. या बघा, या बघा, या या चला जाऊया. हे बघा रेडकर कपल, पाटला बघा, पाणी आकडे बघा, वा वा.
आनंद घेताना.
ए माझा आवाज शाप गेला थंडी मध्ये. हे बघा काय वाटतं वातावरण, एक नंबर. फक्त एवढा जायचा हिला थोडी काळजी घ्यावा. बघा ऍक्च्युली लय वरणाचं वॉटरफॉल इलो वरणा, तो कोणा खाली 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 करून खाली खाली गेलं. जबरदस्त वातावरण, भारी फिलिंग आहे, सांगता येत नाही तुमका. एक नंबर, एक नंबर. कसं वाटतं माते, कसं वाटतंय
मस्त.
मित्रांनो? ह्या वयात पण येत रायगड किल्लो चढत, रोपणे नाही गेले रोपवेने.
हा.
आता जे जमतंय ना मित्रांनो, हे बघा या खड्ड्याच्या आतनं पाणी येतं मित्रांनो, हे बघा, हे बघा दरडीतनं पाणी येतं. अरे बाप रे, मित्रांनो हे बघा
दृश्य करताना काही
काय जबरदस्त सीन आहे मित्रांनो. खडकावरनं पाणी असा गळताना कडे हे बघा प्रत्येक ठिकाणी तुमका पाणी दिसत. बापरे, ओ my God. मित्रांनो जेवढा बघा हे एवढा सुंदर वाटत, थोडा थोडा खतरनाक पण वरनं खचले काय तो दगड येत ना त्या करणार पण नाही. हे बघा पावसात महाराज मित्रांनो भारी लय वाटतं, पण खरं तुमका तेवढीच काळजी घेऊची लागता कडे चालताना. ह्याचा पाणी ओ my God मित्रांनो हा बघा हे ऍक्च्युली पाणी पूर्ण गडावरनं खाली येता. ह्या बघा, ह्या बघा आणि आपलं गड रायगड किल्ले रायगड. मित्रांनो ह्या बघा ह्या ऍक्च्युली आता ह्या पाणी अजून वाढलं ना महिना जा जाऊ खंडा फार रिस्की आहे. हे बघा किती किती रिस्की वाटतं बघा त्या. त्या जेवढा चांगला तेवढाच तेवढाच याची काळजी घ्यायची आहे मित्रांनो. हे बघा तर मित्रांनो हे बघा लय एवढा रिस्की आहे ना मित्रांनो, लय भयंकर आहे बघा. तर मित्रांनो जेव्हा तुम्ही अकडनं येशाल ना, जर पाऊस जास्त आता हे बघ तुम्ही जो फ्लो बघताय ना वाडीमागे ह्यो जातो वरना खाली येलो, हा जर अजून वाढलो ना महिना जाताना लय मुश्किल होतला. असं अजून एक वर आहे का स्पॉट, हे दोन स्पॉट क्रॉस केला तर आपण गेला मग सेफली. आता काय होतं ह्याच्या पाण्या बरोबर ना बारीक बारीक दगड पण येतं खाली. हे बघा दिसते तुमका, हे बघा चालते एवढा सगळा धुका, बाप रे, कंटिन्यू पाऊस हा कंटिन्यू. अजून वर हे वर जाता मित्रांनो. हे बघा आणि वरना येला तर सगळा तो फ्लो धबधबो तो खाली गेलो. हे हो बघा फ्लो बघा वरनं काय तो पाण्याचो. किल्ला किल्ला आहे बघा, ह्यो किल्लाकडे बाप.
फोटो पाठव हा आम्हाला. या त्यांचा.
तर मित्रांनो, आता आपण इला तटबंदीजवळ किल्ल्याच्या.
गाणं का नाही लेती?
हे बघा, बापरे, काही बांधणी. त्या पाणी पूर्ण आकडा वरणा येता किल्ल्याच्या वरणा. अरे काय दिसत नाही. आणि आता हे बघा किल्ल्याची तटबंदी. तर मित्रांनो, आता आपण इला किल्ल्याच्या तटबंदीजवळ. हे बघा पाठीमागे मुख्य द्वारा द्वाराचा आकडे जा. तर मित्रांनो, हे बघा आकडना मुख्य द्वारावरनाच या टकमक टोक दिसता. टकमक टोक टोक म्हणजे ज्याला शिक्षा दिली जायची ना तिकडं ते त्या कड्यावर ते खाली ढकलून द्यायचे. बापरे, बघून भीती वाटता. कडे लोट, हां कडे लोट. तर मित्रांनो, यो इलो मुख्य दरवाजो आपल्या रायगड किल्ल्याचो. तर मित्रांनो, तर आपण इला आम्ही इला अकडे महाद्वाराजवळ किल्ल्याच्या भिजत भिजत, पण खरं मजा आली, अतिशय भारी. जय जय शिवाजी, जय शिवाजी. नाही बघा, अतिशय सुंदर अशी रचना. हालाकी यूट्यूबवर सगळीकडे ऑलरेडी अवेलेबल हा म्हणा, पण प्रत्यक्षात बघण्याची जी फिलिंग आहे ना मित्रांनो, ती फिलिंग ॲक्च्युली व्यक्त नाही करता येत. तर मित्रांनो, आता आम्ही दहा वाजता चढू घेतला किल्लो आणि आता डॉट अकरा बावन्न झाले, म्हणजे ऑलमोस्ट तुमका दोन तास लागतात चढूक. त्यात पाऊस आहे म्हणून हा, आणि अजून पुढे जायचं बाकीचा म्हणा, म्हणजे मेन द्वाराजवळ येऊन तुमका ॲटलिस्ट दोन तास लागते ॲव्हरेज लागतले.
अजून पुढे चढायचं बाकी आहे. We are enjoying a lot. Really?
Yes, absolutely. खूप भारी वाटतं, खूप भारी वाटतं.
View तो भाई अलग ही है.
नाद नाही करायचा.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय
ओम नमः पार्वती पतये.
हर महादेव!
जय भवानी!
जय शिवाजी!
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवर्धान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्याय अलंकार मंडित शस्त्र अस्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस शिवराज छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की.
जय! तर मग थोडं जरा पाऊस थांबलो, थांबलो थांबलो नाही म्हणता येणार, कमी झालो. आता पाऊस कंटिन्यू लागल्यामुळे आता सगळ्यात थंडी वाजता. आता काय म्हणते येताना काय होता आमची अवस्था खाली येताना तेव्हा कळत. वा, खूप सुंदर.
पाणी पण हे झालं असेल ना ते.
मित्रांनो, हे इकडे आहे टकमक टोकाकडे जाण्याचा पॉइंट इथे. तर मित्रांनो, हे आहे गडावरचं तलाव. तर मित्रांनो, ह्या आकडे हा भवानी मातेचं मंदिर, या बघा,
जा ना पैसे जायच.
अतिशय सुंदर असं सांगताई. तर मित्रांनो, हे हा ह्या हा तुळजा भवानीचं मंदिर, भवानी मातेचं मंदिर. वा, अतिशय सुंदर असा वातावरण बघा काय आता. जय मित्रांनो, तर आम्ही शेवटी फायनली हय वरती इलाव आणि आता पाठी बघता तुम्ही महाराजांची इकडे मूर्ती या. आता हय थोडे पुढे जातो.
छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.